नमस्कार, मी संगमेश्वर मनोहर रघुजी. ह्या ठिकाणी चव्हाण फर्निचरच्या अपोजिटला श्री राजशेखर बिराजदार नगर हाऊस सोसायटी आहे आणि डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि माझं प्लॉट नंबर आहे डी तेरा. हे डी तेरा प्लॉट नंबर आहे. तर मला घेताना एवढं सुंदर वाटलं, परिसर निसर्गरम्य आहे आणि डेव्हलपमेंट चांगलं आहे. अजून सुखसुविधा म्हणलं तर drainage line, pipe connection, प कॉर्पोरेशन पाईप कनेक्शन आहे आणि लाईटची सुविधा आहे. प्रत्येक प्लॉटला डी पी दिलेली आहे आणि झाडं वगैरे हे फ भरपूर सुंदर गेलं आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणलं यात की गार्डन छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी सोय केली आणि स्पोर्ट्स, अजून अजून ओपन जिम, अजून एक मंदिराची पण सोय केलेली आहे आपल्या आपल्या भक्तांसाठी. आणि आता माझं बांधकाम सुरू होत आहे आणि काही एक महिन्याखाली मी एक बोर मारलं होतं. बोर मारल्यावर मला एक शंभर दीडशे फुटाला दीडशेच्या आसपास मला पाणी लागलेलं आहे. आता मी बांधकाम सुरू करत आहे. एक दोन दिवसात आता प खड्डा खोदायचं काम चालूच आहे पायाचं. आता मग एक दोन दिवसात आमचं पो चालू स्टार्ट सुरुवात होईल. तर इथं सगळ्यांनी जर मला सांगायचं तात्पर्य म्हणजे कोणाला काही घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी आवर्जून घ्यावं. इन्व्हेस्टमेंट मग काय राहण्यासाठी जरी घेतलं तर काही हरकत नाही, एवढंच मला सांगायचं आहे.